स्वामी ओम सर्वांना. आज माझ्यामुळे बरेचसे स्वामी सेवेकरी झाले आणि आज माझ्यामुळे बऱ्याच जणांना स्वामी कळले आणि माझ्यामुळे भरपूर स्वामी सेवेकरी घडले. माझ्यामुळे, माझ्यामुळे आणि माझ्यामुळे. हे बरोबर आहे का? मला एक सांगा. काय आहे ना, एक <clears throat> हा व्हिडिओ करण्याचा हेतू आधी सांगते. काल एक जणाचा इंटरव्ह्यू बघितला. तो इंटरव्ह्यू त्यांचा का घेतला मला समजला नाही किंवा म्हणजे इंटरव्ह्यू म्हणजे अगदी छोटासा होता, कोणीतरी त्यांचा अनुभव घेतला म्हणजे अशा कुठल्या तरी ह्याच्यामध्ये. आणि त्यांनी काय सांगितलं की आज माझ्यामुळे काय झालं, बऱ्याच जणांना अगदी 60, 70, 80 अशी लोकं माझ्यामुळे स्वामी सेवेकरी घडले, स्वामी सेवेत आले, स्वामी त्यांना माझ्यामुळे समजले. त्यांच्या आधीच्या काळात स्वामी त्यांना माहितीही नव्हते, पण स्वामींची सेवा कशी करायची, स्वामींच्या सेवेत काय लागतं काय नाही <clears throat> हे सगळं मी त्यांना सांगितलं. आणि आज त्याच्यामुळे स्वामींच्या सेवेत ते असल्यामुळे त्यांचं आयुष्यही चांगलं आहे आणि त्याचबरोबर त्यांना त्यांच्या आयुष्यात भरपूर छान छान गोष्टी अशा मिळत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, स्वामी ह्या नावाचा अर्थ काय मला तुम्ही सांगा. स्वामींनी बराच वेळेस सांगितलेलं आहे, बऱ्याच गोष्टीमध्ये सांगितलेलं आहे की स्वामी, स्वाहमी म्हणजे स्वतःचा अहंकार जो झटकतो, स्वतःचा मीपणा जो झटकतो, स्वतःचा इगो जो झटकतो, त्याच्यामध्ये स्वामी वास करतात. त्याच्यामुळे स्वामींच्या सेवेत तो व्यक्ती येतो. बरं, माझ्यामुळे स्वामी ह्या सेवेत माझ्यामुळे ही व्यक्ती स्वामी सेवेत आली. तुम्ही कोण स्वामी सेवेत कोणाला आणणार आहे किंवा तुम्ही कोण स्वामी सेवेकरी घडवणार आहे? मी माझ्यावरनं सांगते. मी आधी स्वामींची सेवा करत नव्हते. मला नाही कोणी सांगितलं स्वामींची सेवा करा, स्वामींची हे करा, स्वामींची ते करा. मला काही गोष्टी होत्या, मनात उथलपुथल चालू असेल आणि त्याच्यामुळे माझ्या एका स्वप्नाद्वारे स्वामींनी मला या स्वामी सेवेत आणलं. आता मी काय बोलले, स्वामी सेवेत आणलं. कोणी आणलं? स्वामींनी आणलं. त्यामुळे जसं आपण म्हणतो की या जगातला अगदी म्हणजे कुठली गोष्ट असू दे या जगातली, साधं पान हलणं असू दे, पाऊस होणे असू दे, काहीही असू दे, म्हणजे स्वामींच्या इच्छेशिवाय कुठल्याही गोष्टीला थारा नाही, म्हणजे पानसुद्धा हलत नाही. मग तुम्ही कोण हो स्वामी सेवेकरी घडवणारे? स्वामींच्या नावाने तुम्ही कोण पुढे जाणार आहे किंवा स्वामींच्या नावाने तुम्ही का अशी अफवा पसरवणारे अशा गोष्टी करत आहात? सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ का करते का तर कोणामुळे कधीही स्वामी घडत नाही. बरोबर आहे, एखाद्याचं इन्फ्लुएन्स होणं किंवा एखाद्याची सेवा बघून ती करण्याची इच्छा होणे 100%. पण तुम्हाला सांगू का, आज एखाद्या व्यक्तीचे 100 व्हिडिओज बघितले, एखाद्या व्यक्तीचा 100 सेवा बघितल्या, जोपर्यंत त्या शक्तीला तुम्हाला त्या सेवेत आणायचं नाही ना, तोपर्यंत तुम्ही त्या सेवेत येऊ शकत नाही. तुम्हाला एखादं व्रत करायचं, एखादं वैकल्य करायचंय, तुम्ही जोपर्यंत तयार नाही आहात, तुम्ही जोपर्यंत त्यासाठी परिपक्व नाही आहात, तोपर्यंत तुम्ही त्या सेवेत येऊ शकत नाही. तुम्ही मला कमेंट करून सांगा, स्वामींच्या सेवेत जोपर्यंत स्वामींची इच्छा होत नाही तोपर्यंत आपण त्या सेवेत येऊ शकतो का हो? तुम्ही स्वतः स्वामी सेवेकरी म्हणून कधी आलात, कोणामुळे किंवा <clears throat> कोणामुळे म्हणण्यापेक्षा स्वामींनी तुम्हाला काय संकेत दिला किंवा कशामुळे तुम्ही स्वामी सेवेकरी झाला, कशामुळे तुमच्या जीवनात स्वामी आले, हे मला कमेंट बॉक्समध्ये ऐकायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांचे अनुभव ऐकायचे. स्वामी तुमच्या आयुष्यात कसे आले, स्वामी तुमच्या जीवनात कसे आले, स्वामी तुमच्या साठी काय आहे. कारण काय होतं ना, स्वामींच्या नावाखाली आजकाल खूप गोष्टी होत आहेत, खूप गोष्टी, प्रचंड गोष्टी अशा स्वामींच्या नावाखाली होत आहेत ना, की स्वामींची भक्ती जाऊ दे बाजूला, पण त्यांचं नाव वापरून, त्यांच्या गोष्टी वापरून, त्यांच्या नावाच्या वस्तू वापरून आजकाल आहे ना ते सेवेकरी घडवणं म्हणजे एखाद्याला एखादी गोष्ट दिली किंवा एखाद्याला एखादी गोष्ट सांगितली किंवा एखाद्याला एखादी गोष्ट सुचवली म्हणजे तुम्ही मोठे झालात, तुम्ही ब्राह्मण झालात, तुम्ही मोठे अगदी ज्ञानी झालात आणि तुम्ही स्वामी सेवेकरी घडवले, असं होतं. तर सगळ्यात महत्त्वाचं, कोणीही असू दे बघा, कुठलाही स्वामी सेवेकरी हा छोटा मोठा, अनुभवी, कमी अनुभवी, जास्त अनुभवी नसतो. एखादा कमी अनुभवी स्वामी सेवेकरी सुद्धा एवढी सेवा करतो की त्याची पात्रता ही जास्ती असू शकते आणि एखादा जुना सेवेकरी हा खूप कमी असू शकतो, का तर त्याच्या हाताने नुसतीच सेवा, नुसतंच त्याच तो स्वामी सेवेत आला पण त्याच्या हाताने सेवाच होत नाही. अशा गोष्टी आहेत. त्यामुळे माझ्यामुळे झालं, माझ्यामुळे घडले, माझ्यामुळे स्वामी सेवेत आले, मी स्वामी सेवेत आणलं, त्या गोष्टी, हे शब्द बोलणं टाळा. कारण काय आहे ना, जोपर्यंत स्वामींची स्वतः इच्छा होत नाही ना की ह्या व्यक्तीला या सेवेमध्ये आणायचं किंवा ह्या व्यक्तीला या सेवेमध्ये त्याची सुरुवात करायची, तोपर्यंत तुम्ही स्वामींच्या सानिध्यात येऊ शकत नाही. तुम्ही साधारण एक म्हणजे तुम्हाला समजून घेण्यासाठी तुम्ही स्वामींची सिरियल बघा जी चालू आहे. मी त्याचं प्रमोशन नाही करत आहे, पण मला असं वाटतं जोपर्यंत स्वामींना स्वतःहून वाटत नाही की या भक्ताला मला मार्ग दाखवण्याची गरज आहे, तोपर्यंत ते त्याला टाळत राहतात, टाळत राहतात, टाळत राहतात. पण योग्य वेळ आली की त्याचं कान धरतात आणि त्याला सरळ करून या सेवेत आणतात.
आणि ही खरी परिस्थिती आहे, ही खरी परिस्थिती आहे. कारण स्वामींच्या सेवेमध्ये येणं सोपं नाही. आज मी ज्या घरात, म्हणजे माझं ज्या घरात लग्न झालं, अगदी माझं लग्न झाल्यापासून घरात स्वामींचे गाणे लागायचे, स्वामींचे मंत्र लागायचे, सगळं लागायचं, तारक मंत्र लागायचं. पण निशंक हो निर्भय हो म्हणारे याला तारक मंत्र म्हणतात किंवा हे तारक मंत्र आहे एवढंच माहिती होतं. पण ह्या तारक मंत्रामध्ये किती ताकद आहे, स्वामींच्या षडाक्षरी मंत्रात म्हणजेच श्री स्वामी समर्थ यामध्ये किती ऊर्जा आहे, हे जेव्हा मी त्यांच्या सानिध्यात आले, किंवा असं नाही म्हणणार, किंवा जेव्हा स्वामींनी मला त्यांच्या सानिध्यात घेतलं, जेव्हा स्वामींनी मला त्यांच्याकडे ओढून घेतलं, तेव्हाच मला ते कळलं आणि तेव्हाच सगळ्या गोष्टी आपोआप ओपन होतात. कारण जोपर्यंत स्वामींची इच्छा नाही तोपर्यंत काहीही होऊ शकत नाही. मी कितीही जरी बोलले, कितीही जरी काय झालं, शेवटी लोकांना जे करायचे तेच करतात. पण काही ठिकाणी काही गोष्टीसाठी स्वामींच्या सेवेचा चांगला असा अभिप्राय येणे किंवा त्याच्यातनं चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत सांगणे हा माझा हेतू आहे. की खूप गोष्टी आहेत ज्या चुकीच्या पद्धतीने पसरवल्या जातात, पण त्याचा गैरफायदा किंवा गैरवापर होऊन आपण त्यात फसलो जातो आणि त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा त्याचे दोष लागू शकतात. 100% आपल्याला त्याचे दोष लागू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे, कधी पण कोणामुळे किंवा कोणाच्या ह्याच्यामुळे स्वामी सेवेत मी आले. बघा, एखाद्याची पूजा बघून तुम्ही जरी स्वामींची सेवा केली ना, तरी तोपर्यंत ती तुम्हाला लाभणार नाही जोपर्यंत स्वामींची इच्छा नाही. त्यामुळे फक्त फुलं, डेकोरेशन बघून स्वामींची सेवा होत नसते, ती इथून व्हायला गरजेची असते आणि इथून होण्यासाठी सुद्धा स्वामींची परवानगी येणे गरजेचे असते. त्यामुळे माझ्या शब्दांचा अर्थ तुम्हाला कळाला असेल तर 100% खाली तुम्ही स्वामी सेवेत कशा आलात किंवा कुठलेही दादा असतील, ताई असतील, तुमच्याकडे ही सेवा कशी आली किंवा स्वामी मार्गात तुम्ही कसे आला याचा अनुभव मला खाली सांगितल्याशिवाय जाऊ नका. तुमची कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.